वैकुंठीच्या श्रीरंगाचा सांगावा. दिनरजनी गोविंदाचे पवाडे गरजत असताना वयाने 80 वर्षाची शिव ओलांडली. शरीरच ते किती दिवस काम देणार? दिवसेंदिवस थकवा वाढत होता. वैकुंठवासी श्रीरंगाचा सांगावा या श्रीरंगनाथास आला असावा, पण त्यांनी त्याची चाहूल अन्यांना लागू दिली नाही. 1891 हा शक सुरू झाला. पंढरीचा चातुर्मास संपवून आळंदी देहूला जाऊन गुरुजी परभणीस आले. आजार होता, पण त्याचा बोलबाला नव्हता. वृत्ती नेहमीसारखी शांत होती. जन्मभराच्या अथक तपस्येचे तेज मुखावर होते. तेजे सूर्य जैसे सोज्वळ अशी सोज्वळता सज्जनता शरीरी वसत होती. याही वयात आणि शरीराच्या विकलांग अवस्थेत त्यांच्या गाठी असलेले सर्व ग्रंथांचे विपुल पाठांतर मुखावर होते. संतवचने आणि वेदादी वाङ्मयातील वचनांची स्मरणगाठ निर्गाठ झाली होती. अंतरातून भगवान बाजूला सरकत नव्हता. जन्मभर ज्याचा अभ्यास ध्यास होता तेच अंतरी अंतीच्या अवस्थेत स्थित होते. मासा आत मार्गशीर्षू तो मी म्हणे शारंग धरू या आवडत्या हो भगवंताच्या आवडत्या महिन्याने जन्म घेतला. उत्तरायणासही सुरुवात झाली होती. मार्गशीर्ष वद्य एकादशीचा पवित्र सुमंगल दिवस. हरिदासाला हरिदिनाचे मोठे महत्त्व वाटते. आज शरीराने खिन्न पण मनाने प्रसन्न होते. आजच त्यांनी महायात्रेचे प्रस्थान ठेवले होते. आज उपवास होता. एकादशीच नव्हे तर त्यांचा नित्य भगवंताजवळच वास असे. उपवास, उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे. गुरुजी नित्यच भगवंताजवळ असत. दुपार टळून गेली. गुरुजींच्या मुखी नाम होते तर हाती मोक्ष. घड्याळाने 1:30चा ठोका दिला. गुरुजी अहं ब्रह्मास्मी या बोधावरूढावस्थेत होते. त्यांच्या मुखावर अखंड स्वरूपाचे तेज होते. यत्किंचितही खिन्नता नव्हती. होती ती मुखावर अलौकिक प्रसन्नता.
या अवस्थेत श्री गुरुजींनी ज्ञानराजांच्या या अंशावतारांनी आपला हा जड देह अत्यंत आनंदावस्थेत श्री गुरुचरणी समर्पित केला आणि ते भगवत स्वरूपाशी संगमित झाले. भगवत स्वरूपी लीन विलीन झाले. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्ता कलेवरम यः प्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशया. म्हणून या परी माते अंतकाळी जाणत साते, जे मोकलिता देहाते ते मीची होती. ही अक्षरे साकारली, अमर झाली.